Buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात केस गळतीनंतर आता रुग्णांच्या नखांची गळती सुरू झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण पसरलंय. बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नख गळती सुरू झाल्याची माहिती समोर येते. केस गळती झालेल्या रुग्णांची नखं कमजोर होऊन विद्रूप झालेली नखं गळून पडत आहेत. आरोग्य व जिल्हा प्रशासनाने I C M R report दाबून ठेवून रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांकडून आरोप केला जात असून नख गळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण दिसून येत आहे. गेल्या डिसेंबर महिन्यापासूनच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये अचानक केस गळतीने नागरिक हैराण झाले होते. आता केस गळती झालेल्या रुग्णांची नखे अचानक विद्रूप होऊन नखे कमजोर होऊ लागली आहेत, तर अनेकांची नखे गळून पडली असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. या परिस्थितीमुळे आता या परिसरातील नागरिक दहशतीत आहेत. गेल्या डिसेंबर महिन्यापासूनच नागरिकांची फक्त तपासणी झाली तर I C M आरचे पथक आले. अनेक वेळी रक्ताचे नमुने घेतले गेले, मात्र औषध उपचाराच्या नावावर रुग्णांना काहीच दिलं नसल्याचा आरोप करत आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अद्यापही I C M आरचा अहवाल जाहीर करण्यात आला नसल्यानं सरकार नेमकं काय लपवू पाहत आहे यावर नागरिकांना शंका येते. या परिसरात अतिशय धक्कादायक चित्र असून नक्की हा कुठला आजार आहे याबद्दल नागरिक साशंक आहेत. दरम्यान याबाबत बुलढाणा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बनकर यांनी म्हटलंय की एकूण चार गावांमध्ये नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आले. काही रुग्णांमध्ये नखांची गळती होत आहे. चार गावांमध्ये सध्या एकूण एकोणतीस रुग्ण आढळून आलेत. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे सांगण्यात आलंय. सेलेनियमचे वाढत्या प्रमाणामुळे ही समस्या होत असल्याचा अंदाज आहे. जे केस गळतीचे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये सध्या नख गळतीची समस्या जाणवत असल्याची माहिती यावेळी डॉक्टरांनी दिली आहे.
सर, बोंडगावमध्ये अ, काही नागरिकांची नखांची गळती होत असल्याची प्राथमिक माहिती आहे. किती रुग्ण आहेत, किती गावांमध्ये सध्या?
सध्या अ, प्राथमिक आरोग्य केंद्र बोनगाव आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण चार गावांमध्ये एकोणतीस रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही स- आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती रुग्ण सर्वाधिक?
बोंडगावमध्ये दहा रुग्ण रिपोर्टिंग झालेले आहेत सर्वाधिक. हां.
पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते, कशी होते?
अ, जवळपास आठ ते दहा दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि आठ ते दहा दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, आता यापूर्वी जी अ, केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही अ, साम्य काही आहे का याच्यामध्ये?
बरोबर. हां. हं. कदाचित सेले सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे.
तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
सरपंच, आपल्या गावामध्ये केस गळतीनंतर आता नख गळतीचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकं प्रकार आहे?
हो, अ, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. तीन साडेतीन महिन्यामध्ये केस गळती हा संपूर्ण थांबली. अ, आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये ब केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक म्हणजे विचार करायचा विषय आहे याच्यात. किंवा याच्यानंतर जर काही हाडाले जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही.
केस गळती नंतर I C M आरचा रिपोर्ट येणार होतं, अद्यापर्यंत आलेला नाही. आपण सांगता की I C M आरच्या डॉक्टरांनी उपचार केला, काय नेमकं प्रकार आहे?
I C M आरनं उपचार केला नाही. I C M आरनं त्याचे ब्लड शॅम्पल असतील, काही केसाचे शॅम्पल असतील, विविध प्रकारचे शॅम्पल नेले आणि त्यां त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचं काही प्रमाणात सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जे समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून नवीन काही तिसरंच निघावं नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि सी ओ खरात साहेब, डी एच ओ गीते साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालं की हा विषय अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे तीन महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं.
I C M आरचा अहवाल जो आहे तो अजूनही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर काय उपचार करण्यात आले, अनेकदा तो अहवाल जो प्रसिद्ध करावा अशी मागणी केली, ते केस गळती कशामुळे जाते हे अजूनही गुलदस्त्यात आहे. कारण
ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या तीन टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले.
तुम्ही या गावचे सरपंच, तुमच्यापर्यंत I C M आरचा अहवाल पोहोचला आहे का?
नाही, अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रीतसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.
गळतीनंतर आता पुन्हा नगळती होत आहे. सरकार असेल, शासन असेल, हा प्रकार गांभीर्यानं घेतोय असं वाटतंय का, किंवा जीवाशी खेळणं सुरू आहे का?
असं म्हणता येणार नाही, कारण अगोदर अगोदर जे केस गळती झाली त्या केस गळतीमध्ये आपल्या देशाच्या सर्वोच्च टीमा इथं पोहोचल्या होत्या. I C M आरसारखी टीम आली, त्यामुळे आरोग्यासोबत खेळ खेळतायत असं आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु ही जे बाब आहे हे अतिशय गांभीर्यानं घेण्यासारखी आहे असं असं माझं मत आहे.
पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण आढळलं होतं, अन्नधान्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण आढळलं होतं. त्यानंतर या पाण्यासाठी दुसरी पर्यायी व्यवस्था करणार आहे असं शासनाकडून सांगण्यात आलं. पाण्याची पर्यायी व्यवस्था केली होती का, किंवा जे धान्य वितरित होणार होतं ते धान्य बंद करण्यात आलं होतं का?
नाही, माझं खरात साहेबांसोबत बोलणं झालं होतं या विषयावर. त्यांनी मला सांगितलं पण की बाबा एप्रिल महिन्यामध्ये आपण याच्यामध्ये ज्या ज्या गावले पाण्याची अडचण आहे, जिथं आर ओ प्लॅन्ट नाही आहे तिथं आपण आर ओ प्लॅन्ट देणार आहोत. अद्यापपर्यंत आर ओ प्लॅन्ट दिलेले नाही आहेत. आणि जे राशनचा विषय तुम्ही बोलताय, अन्नधान्य, हे पण जे जसं सुरळीत अगोदरचं होतं ते तसंच आहे, त्याच्यात नवीन काही झालेलं नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.